मागील 1.75 वर्षांपासून चंद्रपूर जिल्हा परिषदेत अधिकारी राज सुरू आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील अनेक योजना थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नसल्याची ओरड होत असतानाच संबंधित कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती कार्यवाहीतही अधिकाऱ्यांकडून प्रचंड हयगय केली जात आहे. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या प्रकरणात अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरत 14 विभाग प्रमुखांना कारणे दाखवा नोटीस बजावल्याने चंद्रपूर जिल्हा परिषदेत खळबळ उडाली आहे. 3 दिवसात यासंदर्भातील खुलासा सादर करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. जिल्हा परिषदेत एकूण 15 विभाग असून या विभागांमध्ये हजारो कर्मचारी सेवा देत आहेत. वर्ग 3 आणि 4 मधील कर्मचाऱ्यांना नियमानुसार नियमित पदोन्नती व आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत वरिष्ठ वेतनश्रेणीचा लाभ देण्यात येतो. या संदर्भात शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने 1 ऑगस्ट 2019 रोजी शासन निर्णय निर्गमित केला आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाने 11 ऑक्टोबर 2023 व 13 डिसेंबर 2023 रोजी दोनदा विभाग प्रमुखांना पत्रही दिले आहे. तरीसुद्धा बहुतांश विभाग प्रमुखांनी या कार्यवाहीकडे डोळेझाक करून विविध विभागांमध्ये कार्यरत असलेल्या शेकडो कर्मचाऱ्यांचे नुकसान केले आहे. ही बाब मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी गांभीर्याने दखल घेत संबंधित विभाग प्रमुखांना कारणे दाखवा नोटीस बजावला आहे. 14 विभाग प्रमुखांना कारणे दाखवा नोटीस बजावल्याने जिल्हा परिषदेच्या वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.